काय मग, काय शिकवलं आज शाळेत?
मला काय ऐकू आलं नाही, मी मागल्या बेंचवर होतो.
अरे लगा काय लगा, तुला जरा लाज लज्जा शरम आहे का नाही लगा? मागच्या बेंचवर होतो म्हणून सांगतोयस. काय इनशर्ट बिनशर्ट काय बटान लगा, काय लगा तू बापाच्या आबरू घालवतोस का माझी सगळी हाय नाही तेवढी?
पप्पा तुम्हाला अब्रू होती मी.
लगा तुला जरा तर लाज वाटू दे लागा, उलट बोलतोय बाला बिला काय. चल आता गप घरला. अहिला कविता.
कोण कविता? मम्मीला सांगू काय?
अरे वर्गात कविता बिविता शिकवली का नाही असं विचारत होतो रे तुला.
आधीच सांगितलं होतं मी मागल्या बेंचवर बसलेलो.
अरे होय की, मग बापाला दम देते वे. चल. काय मग कविता मॅडम, झालं का नाही जेवण?
कुठलं जेवण, रात्रीची भांडी अजून पडल्यात.
अहो मग घासाही नाहीत वे.
माझा हात दुखतोय हो.
अहो हात दुखतोय? अहो मला सांगायची, अहो मी घासून दिली असती की.
पप्पा आता नाही जात का अब्रू?
काय मग कुठं गेलता?
काय नाही, जरा गेलतो आमच्या राजकुमारांना शाळेवाड्यातनं घेऊन आलो.
पप्पा वाडा नसतोय देव, राजवाडा असतोय.
नाक नाही पण लयच बोलतोय हो तुमचा नकटा.
ऐ नकटा तुझा बा, नकटा कोणाला म्हणतेस?
अरे अरे लगा असं बोलते ते काय, तुझ्यापेक्षा मोठे आहेत का नाही त्या? हा तुला कळतं बिळतं का नाही? सॉरी म्हण लवकर.
सॉरी.
बरोबर. हां असलं बोलत जाऊ नकोस. अरे तुझ्या मम्मीसारखी आहे ती, आहे की नाही? हां तुझ्या या असल्या काय बी बोलणे नाही का, मागच्या गल्लीतलं माझं दोन संपर्क तुटले ती, आणि ह्यो तिसरा संपर्क बी तोडण्याच्याच मार्गावरती आणलेला असतो आज. चला आता घरला. अजून कशी काय आली नाही, ह्या टायमिंग पर्यंत यायला पाहिजे होती.
होय व, कुणाची वाट बघायला एवढी?
अगं कोणाची वाट बघतोय तवा, जरा पाय दुखायला लागलेत ग, मोकळं करावं म्हटलं म्हणून बाहेर आलतो. तू निवांत बसल्या?
होय काय? होय होय, मी निवांत आहे बघा.
मग काय मग आज मैत्रीण आली नाही कविता तुझी?
तुम्हाला कशाला पाहिजे ती?
आम्हाला कशाला पाहिजे, विचारलं गप्पा माराय रोज येत्या म्हणून म्हटलं ती कशी काय आली नाही ग आज?
रोज 100 माणसं घरला येतात, ती तुम्हाला तीच बरी लक्षात राहिली.
अगं ती गोड आहे ग, त्यामुळे जरा म्हणजे अगं ती तिचा स्वभाव गोड आहे ग, जरा बोलणं गोड असल्यामुळं.
काय म्हणला?
हा
लयच गोड वाटायले तुम्हाला तिचं काय.
मला कशाला वाटतंय तुझी मैत्रीण, मी आपलं सहज विचारलं म्हणलं कशी काय आली नाही आज, दिसना काय नाही. येईल ना आज?
तुम्हाला एवढं काय हे झालंय हो?
नाही ग येईल.
कधी इथं येऊन बसत बी नाही, बरोबर ह्याच टायमाला इथं येऊन बसताय.
ए बर बाय, तिला सांगून येतो येऊ नकोस म्हणून.
आता तुझ्या घरला जायची काय गरज आहे?
आता तू भांडायला लागलेस की माया संग, ती कशी तिच्यासाठी सगळं चाललंय तुझं.
गप बसायचं इथं.
बर.
लय पुढे पुढे बोलाय शिकलाय माझ्या.
होय, असंच बोलून लगीन झाल्यापासून माझ्यावर दबाव टाकून टाकून मला सगळा वाळवून टाकलायस.
होय होय, जसं काय तुम्हाला घरात खायला आणच नाही.
अगं आण मस्त आहे की, पण तुझ्या तोंडाच्या किरकिरीनं आण मला जातंय कुठे. आली मग ते आण आहे घरात.
काय ताय, निवांत बसलाय?
चला जातो मी.
ओ भाऊजी, बसा की, कुठे चाललाय?
असं म्हणताय वे, बसलो मी, लांब सरलो मी.
काय मग ताय, झाली की नाही भांडी बिंडी घासून?
अहो हिला काय भांडी घासायला येते ती, हिला नुसती भांडी वाजवायला येते ती. म्हणजे घासताना वाजवायला येतात. तसं बी ही फक्त भांडीच घासते बरं का, धुवायची मांडायची माझ्याकडेच काम असते या.
ओ ग बसा भाऊजी. बरं ताई, जेवला का?
अबका, आजपासून तुम्ही मला ताई म्हणायचं नाही, वहिनी म्हणायचं.
अगं ए वहिनी कसं वाटतंय ती नाव वहिनी? अगं ती लांबचं नाव वाटते, वहिनी बिनी काय नको, ताईच चांगलं आहे बरं का.
नाही नाही, तसलं काय नको. तसं बी यांना दादा म्हणणार कोण नाही, मला वहिनी म्हणणार कोण नाही, यांना सख्खी बहीण पण नाही. तुम्ही ना मला वहिनीच म्हणा.
चला मी जातो, मला लई कामं पडले ती.
ओ, मी तुम्हाला ताईच म्हणते.
बर बर म्हणा ताई.
काम कॅन्सल, काम उद्या करतो.
बरं तुमचा नकट्या कुठं गेला?
नकट्या वी, अहो नकट्या आहे की घरात आहे की.
बोलवा की त्याला.
बोलू का? ए नकट्या,
ओ
शिवम इकडे बाळा जरा बाहेर आला बघा. लय गुणाचा आहे, सेम टू सेम माझ्यासारखं. माझं सगळं गुण हिच्यात उतारले ती.
ए नकट्या, कुठं होता दिवसभर, दिसला नाहीस मला.
ए पप्पांनी सांगितलंय म्हणून ग बसलोय.
अरे बाबा जरा तोंड मिटकी, कशाला माझं द्या उठवायला लागलाय, जरा गप की.
पप्पा, मम्मी कवा आली?
अरे कोण मम्मी? अरे तुझी मम्मी इथं आहे. लगा बायको मला मारल की रे, कशाला कोणाला काय बी म्हणायला, खरी मम्मी इथं आहे तुझी.
ओ तुम्ही का बसा, मला सांग हिला मम्मी म्हणा तुला कोणी सांगितलं?
पप्पांनी.
आता काय करू नाही. अगं मी नाही म्हटलेलं ग, खोटं बोलतोय ग, यो खोटं बोलायला लागलाय.
होय, आजपासून आमच्या घरला यायचं नाही.
कळालं का? लई चिडल्या बायको माझी, आजपासून माझ्या घरला अजिबात यायचं नाही, उद्यापासून ये. माराय कशाला लागल्यास?
होय हो. काय चाललंय तुमचं माझ्या माघारी?
तो
हा?
तोंडाने सांग की मारतेस कशाला?
माघारी काय चाललंय, लय नाटकी दाखवायला लागलाय हा? रोज तरीच म्हणते.
बघ मम्मी, नवरा किती तुझा लपडेबाज आहे.
ए खुडुबळ्या.
बघा त्या बारक्या पोरग्याला बी कळालं, कसला नवरा माझ्या पदरात पडलाय, देव झालं.